नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर हे B Ed regular M H T C E T पोर्टलमार्फत जी सी ई टी घेतली जाते आणि त्याच्यानंतर जी कॅप प्रोसेस आहे हे बी एड देखील आहे आणि त्याचबरोबर Y C M O U म्हणजेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत बी एड प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. दोन बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपण दरवर्षीप्रमाणे देत आहोत. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की बी एड प्रवेश प्रक्रिया जी आहे तर वाय सी एम ओची बी एड प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे, तर या संदर्भात माहितीपर व्हिडिओ बनवा. तर आपण या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये खात्रीशीर माहिती देणार आहोत. तर साधारणतः आत्ताची जी बी एड ॲडमिशन आहे तर याची ॲडमिशन प्रोसेस जून महिन्याच्या एंडिंगपासून किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होतील. परंतु यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत सध्या इतर जे ॲडमिशन आहे ते सुरू झालेले आहेत. तर बी एडचे जे ॲडमिशन आहेत साधारणतः उशिरा सुरू होत असतात. मागील वर्षामध्ये ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत हे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. परंतु काही कॅन्डिडेट मला विचारत आहेत की माझं बी ए झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर मी Y C M O U अंतर्गत बी एड करू शकतो का? तर लक्षात घ्या की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत जर तुम्हाला बी एड करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी शाळेमध्ये शिक्षण सेवक म्हणून काम करणे गरजेचं आहे. आणि शिक्षण सेवक म्हणजे शिक्षक म्हणून तुम्ही शाळेवरती काम करत आहात आणि तुमचं डी एड झालेलं असेल किंवा तुम्हाला शाळेवरती अध्यापनाचा अनुभव असेल तर तरच तुम्ही हे बी एड जे आहे ते यश यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत जे आहे तर ते तुम्ही करू शकता. जर जर तुमचं केवळ ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि तुम्हाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत बी एड करायचं असेल तर मात्र तुम्हाला यामध्ये संधी मिळणार नाही आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार एकच कॉलेज असतं, केवळ पन्नास ते साठ सीट असतात, त्यामुळे या ठिकाणी देखील कॉम्पिटिशन असतं. त्यामुळे जे शिक्षक अगोदरच डी एड बी एड होऊन जिल्हा परिषद शाळा असेल इतर ठिकाणी रुजू असतील असे शिक्षक याच्यामध्ये अर्ज करतात, त्यामुळे इतर विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठांतर्गत बी एड करू इच्छितात तर तर त्यांनी सर्वप्रथम बी एडची माहिती पुस्तिका वाचा आणि त्याच्यानंतरच ॲडमिशन प्रोसेससाठी तुम्हाला वाट पाहायची आहे. तर साधारणतः यावर्षीचे जे बी एड ॲडमिशन आहे सी ई टी सेलमार्फत जी कॅप प्रोसेस होते साधारणतः याच महिन्याच्या जून महिन्याच्या एंडिंगपासून वेळापत्रक येत्या काही दिवसांमध्ये येईल आणि त्यानंतर जूनच्या एंडिंगपर्यंत किंवा जुलै महिन्यामध्ये कन्फर्म ही प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व कॅन्डिडेट आहेत यांना उत्सुकता लागलेली आहे की आमची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल, तर प्रतीक्षा करा, सर्व काही वेळेतच होणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.